नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अख्ख्या बॉलिवूडला राम मंदिर सोहळ्याचे निमंत्रण, पण किंग शाहरुख, सलमान, अमीर आणि दीपिकाला वगळले. अयोध्येतील राम मंदिरात आज म्हणजेच 22 जानेवारी 2024 रोजी अभिषेक सोहळा पार पडत आहे. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी अनेक बडे कलाकार उपस्थित आहेत. राजकारण्यांपासून ते बॉलिवूड स्टार्सपर्यंत सर्वांनाच राम मंदिराच्या अभिषेकाचे निमंत्रण पोहोचलं आहे. पण असे काही बॉलिवूड सेलिब्रिटी आहेत ज्यांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठाचा भाग होण्यासाठी आमंत्रित करण्यात आले नाही. शाहरुख खानपासून ते दीपिका पदुकोणपर्यंत असे अनेक सेलिब्रिटी आहेत ज्यांना निमंत्रण पाठवण्यात आलेलं नाही. अमिताभ बच्चन, रजनीकांत, रणबीर कपूर, आलिया भट्ट, कॅटरीना कैफसह अनेक कलाकार अयोध्येला पोहोचले आहे आणि काही स्टार्स 21 जानेवारीलाच तिथे पोहोचले होते. या सेलिब्रिटींचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शाहरुख खानला निमंत्रण पाठवण्यात आलेलं नाही. हे निमंत्रण न पाठवण्यामागचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. आता सलमान खान बाबत आपण जाणून घेऊया. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सलमान खान देखील सहभागी होऊ शकणार नाही. त्यांनाही निमंत्रित करण्यात आलेलं नाही. सलमान खान शिवाय आमिर खानलाही निमंत्रित करण्यात आलेलं नाही. बॉलिवूडचे सर्वात रोमॅन्टिक कपल दीपिका पदुकोण आणि रणवीर सिंग यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं नाही. दीपिका रणबीर सोबत सैफ अली खान आणि करीना कपूरही यात सहभागी होणार नाही. कंगना रनौतने रविवारी 21 जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी होण्यासाठी अयोध्येत आगमन केलं. अयोध्येतील हनुमानगडीत कंगनाने स्वच्छता केली. कंगनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यानंतर हवनही केले. कंगनाने तिचे अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. आता या सगळ्यांना अयोध्येतील प्राणप्रतिष्ठे सोहळ्यामध्ये आमंत्रित का करण्यात आलं नाही यासंबंधी ठोस असं कारण समोर आलेलं नाही. तरीही सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहे आणि या संदर्भात चाहत्यांमध्ये देखील एक प्रकारची नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. यासंबंधी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.